नमस्कार, नाव सांग मित्रा तुमचं.
नमस्कार. माझं यश सुनील पवार.
होय, आणि ह्या गावाचं नाव कुठलं आहे?
ह्या गावात क्षेत्रमाऊली.
बरं, अ, किती वर्षापासून अ, हा दुग्ध व्यवसाय करताय तुम्ही, म्हैस पालन?
तीन तीन चार वर्षापासून.
तीन चार वर्ष. बरं, सुरुवात कशी केली होती, किती म्हशीपासून केली होती?
सुरुवात एक म्हशीपासून झाली.
एकच म्हशीपासून केली आणि तिच्यापासूनच ह्या सर्व वाढवल्यात का?
हां. हां.
बरं, आता गोट्यामध्ये ह्या किती मिळून एकूण किती आहेत म्हशी?
म्हशी सात आहे ती. मोठी रेडकं दोन आहे ती आणि बारकी पाच आहे ती.
बरं, सात म्हशी आहेत मोठ्या.
हां.
त्यामध्ये दूध देणाऱ्या किती आहेत?
दूध देणारे चार आहे ती.
चार आहेत आणि बाकी गाभण आहेत.
हां. गाभण आहे.
बरं, ठीक आहे. आता चार म्हशी दूध देणार आहेत, त्याच्यामध्ये मला सांगा आता दिवसभराचं रुटीन ह्या गोट्यामध्ये कसं चालतं चाऱ्याचं?
हां. तीन टायमिंग चारा चालतो, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
होय, आता हां, आणि ओल्या चाऱ्यामध्ये काय काय टाकता ह्याला?
हां, दोन टायमिंग पाणी. ओल्या चाऱ्यामध्ये आत्ता वाड आहे.
वाड आहे,
हां, आणि वाळका वाळका कडबा आहे.
वाळका कडबा.
हां.
आणि अं, रतिबामध्ये काय असतं?
रतीमध्ये अमूलची पेंड आहे आणि मकाचा भरडा आहे.
हां, मक्याचा भरडा. त्याच्यावरतीच हा सगळा पूर्ण सेटअप चालू आहे.
हां.
बरोबर. आता मला सांग, एक एक म्हस अं, किती लिटर दूध देते दिवसाला?
दिवसाला का एक आत्ता चार चार पाच पाच लिटर दूध देते.
बरं, आता ह्या चार म्हशी ज्या दुधाच्या आहेत त्याच्यामध्ये तू सांगितलं की चार चार पाच पाच लिटर दूध देतात.
हां. हां.
अं, आता ह्याच्यामध्ये अं, एखादी म्हस अशी आहे की की तिचा रेकॉर्ड आहे बाबा दुधाला टॉपची चालत होती, अशी आहे का एखादी?
हो, होती की सात लिटर देत होती.
एका टायमाला सात, म्हणजे चौदा लिटर चालत होती दिवसाला.
सात लिटर. हां.
मग ते आता नाही का गोट्यात आपल्या?
आ, गोट्यात आहे पण ती गाभण आहे आता.
आता गाभण आहे का ती?
हां.
बरं, आता मला सांग की सरासरी अं, ह्या मशीनमध्ये कुठला आजार वगैरे येतो का किंवा काय, आणि जर आला तर त्याच्यावरती औषध उपचार कशा पद्धतीने केला जातो?
आला तर डॉक्टरलाच बोलावतो शक्यतो, पण आत्तापर्यंत नाही कुठला आजार.
हां, म्हणजे आजार येतच नाही बऱ्यापैकी.
नाही.
आता ह्या मला दिसतात की आता पूर्णतः बांधून आहेत, म्हणजे ह्यांना पूर्ण बंदिस्तमध्येच केलंय का हे तुम्ही?
हां. आत्ता आम्ही सहा महिने बांधून ठेवतो, सहा महिने चारायला
बरं बरं बरं, ठीक आहे. म्हणजे सहा महिने बंदिस्त आणि सहा महिने मुक्त संचार पद्धतीनं.
मग.
ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये अं, रेडकं जी आहेत बारकी, ती तुम्ही काय करणार, ह्याचं विकणार किंवा ह्यांचं मध्ये ह्या गोट्यामध्ये वाढवणूक करणार, पुढं वाढव करणार?
हां. वाढव करणं.
बरं, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये मला सांग की सरासरी दिवसाला ह्या चार मशीनचं मिळून दूध किती मिळतंय
चार मशीनचं चार मशीनचं तीस लिटर दूध निघतेच.
दिवसाला?
हां.
बरं, आणि अं, महिन्याकाठी नाही म्हटलं तरी अं, त्यातून उत्पन्न किती होतंय?
त्यात साठ हजार रुपये भेटते ती.
साठ हजार रुपये भेटतात,
हा, वीस हजार रुपये खर्च होतोय. म्हणजे हां.
म्हणजे चाळीस हजार रुपये महिन्याला नफा आहे. बरं, आता मला सांग तू अं, शिक्षण किती झाले तुझं?
माझं शिक्षण आता मी अकरावीला आहे.
अकरावीला आहे.
हां.
म्हणजे तू कॉलेज करत करत हा व्यवसाय करतोय, बरोबर?
हां.
आणि तरीही तू चाळीस हजार रुपये महिन्याला कमवतोय ह्यातनं, बरोबर?
हां.
आता ह्याच्यामध्ये मला सांग की अं, कष्ट कितपत आहे, काय आहे?
कष्ट कष्ट भरपूर आहेत, म्हणजे बऱ्यापैकी.
होय. बरं, आता मला सांग, ह्याच्यामध्ये काही योजना वगैरे आहेत का किंवा काय मिळतात का, लाभ मिळतो का काय, कशा पद्धतीने?
योजना योजना एवढ्या शक्यतो नाही तीच, आम्ही तर नाही घेतल्या.
बरं, आता मला सांग की ह्याच्यामध्ये आता ह्या बांधून ज्या ठेवल्यात, आता ह्यांना सोडणार नाहीच तुम्ही पावसाळ्यातच, म्हणजे एवढ्या जागेवर बांधून सुद्धा ह्या त्रास देत नाहीत आणि दुधाला वगैरे बऱ्यापैकी पाहिजे असेच देतात.
हां. आता पावसाळ्यात डायरेक्ट. हां. नाही त्रास देत. हां, देते.
बरं, ठीक. आता ह्यांचं दूध विकता कुठं
विकता रतिबाला आहे आता.
आणि काय रेट भेटतो रतिबाला?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये लिटरने.
हां.
हां, मग सत्तर रुपये लिटरने महिन्याकाठी तुम्हाला चाळीस हजार रुपये नफा आहे ह्यातनं.
हां.
आता ह्या कुठल्या जातीच्या म्हशी आहेत?
ह्यात सगळ्या मिक्सच आहेत.
मिक्स तरी कोणत्या कोणत्या जातीच्या?
हां. ह्यात दोन मुरा आहे ती, दोन दुगल आहे ती आणि मग बाकी साध्याच आहे ती.
हम्म. होय होय, बरं बरं, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या गाभण आहेत,
हां.
गाभण ज्या म्हशी आहेत, आता त्या म्हशी किती दिवसानंतर येणार?
हां. त्या अजून चार महिन्यानंतर.
चार महिन्यानंतर. आणि तिथनं पुढं आता सरसकट सगळ्या जर म्हशी जर दुधाला राहिल्या तर महिन्याकाठी काय उत्पन्न होऊ शकतं एवढ्या म्हशींमध्ये?
हां. महिन्याकाठी होऊ शकतं की एक ऐंशी नव्वद हजार रुपये राहू शकतो, राहू शिल्लक राहू शकतो.
होय. मग आता मला सांग की आता तुझ्याप्रमाणेच बरीच अशी मुलं आहेत की जी शिकून नोकऱ्यांच्या शोधात आहेत आणि नोकऱ्या नाहीत आता, आणि पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी दहा पंधरा हजारवारी काम करतात.
हां. हां.
मग त्या मुलांना तू काय सांगशील की करण्यासारखा व्यवसाय आहे का हा?
हा, करण्यासारखं आहे.
बरं, आता तुम्हाला मला सांग की शेती वगैरे आहे का?
शेती नाही.
थोडीफार बी नाही, एक गुंठा बी नाही,
नाही. नाही नाही, शेती नाही.
म्हणजे कसलीच शेती नसताना सुद्धा जवळपास हे आता किती आहेत एकूण? दहा.
ही चौदा आहे ती बारकी सारखी.
हां, म्हणजे एवढ्या जनावरांचं तुम्ही जी संगोपन करताय ती एकही गुंठा जमीन नसताना करताय, आणि तरीही तुला चाळीस हजार रुपये महिन्याला तू ह्यातनं उत्पन्न घेतोस, कमवतोस.
हां. हां.
म्हणजे खरंच हे एक उदाहरण ठरेल की ज्यांना जमीन आहे, ज्यांना करण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत आणि तरीही ती मुलं ह्याच्याकडे एक रोजगार म्हणून किंवा एक नवीन संधी म्हणून न पाहता पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जॉबसाठी धडपडत आहेत, पैशाच्या मागं लागलेले आहेत. खरंच त्यांना एक हे उदाहरण आहे आता तुझ्या ह्या दुग्ध व्यवसायातून त्यांना एक शिकवण भेटून जाईल की खरंच असंही आपण करून ह्यातूनही दोन पैसे कमवू शकतो अशा पद्धतीनं.
हां.
ठीक आहे, आता मला सांग की याच्या पैशातून कशा पद्धतीनं तुला वाटतं की तुमच्या घरातली प्रगती झाली किंवा काय, किंवा तुमच्या घरी ह्या दोन पैशाचा कुठेतरी तुम्हाला आधार झाला किंवा वाईट काळामध्ये आपल्याला या मशीननी वर आणलं, अशा पद्धतीनं आपण ऐकतो बरेच जणांचे अनुभव, तर तसा काय अनुभव मला सांगशील का की कशा पद्धतीने प्रगती झाली तुमच्यात?
हां. हां. प्रगती म्हणजे आम्ही एका मशीनवर एवढ्या म्हशी केल्या ती.
होय.
हां.
आणि दुसरं काय ह्याच्यावरती केलं का तुम्ही?
आ.
दुसरं काय खरेदी केलं किंवा काय केलं किंवा घर बांधलं अशा प्रकारे काय?
दुसरं गाडी घेतली.
होय.
हां.
कोणती गाडी घेतली?
ट्रक घेतला.
होय. किती लाखाचा घेतला तो?
हां.
पंचवीस लाखाचं.
पंचवीस लाखात. म्हणजे सगळं जे काय आहे ते या दुग्ध व्यवसायावर केलं.
हां.
ठीक आहे. अं, बऱ्यापैकी अं, खरंच यातून अं, दोन पैशाचा सोर्स चांगलाच निर्माण होऊ शकतो. मित्रांनो, एक अकरावीत शिकणारा मुलगा आपण पाहतोय की अं, निव्वळ एक दहा ते पंधरा म्हशी, एकही गुंठा जमीन नसताना ह्याच्यावरती संगोपन करून त्यातून एक पैशाचा रोजगार म्हणून त्याने एक सोर्स तयार करून घेतलेला आहे आणि तेही कॉलेज करत करत. खरंच ही अं, आपल्याला पाहण्यासारखी गोष्ट आहे आणि आपणही अशा व्यवसायामधून अं, आपल्याला एक नवीन रोजगार उपलब्ध करून घ्यावा. नोकऱ्यांच्या मागे न लागता यातूनही दोन पैसे आपल्याला मिळू शकतात, हे अतिशय एक सत्य म्हटलं तरी चालेल. आणि अ, छान माहिती दिली अ, मित्रा तू, त्याबद्दल अ, चॅनेलतर्फे तुझे धन्यवाद. आणि मित्रांनो, अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.